हाय गाईज, नमस्कार. आज आपण आहोत जालना येथे भोकरदन नाक्यावर. आपण कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मित्रांनो <clears throat> 4:30 वाजलेले आहेत आणि आपण आता बरवी टोल नाक्यावर आलेलो आहे. हा समृद्धी महामार्गाचा टोल आहे. तर आपण आपली दुसरी गाडी येऊस तर काही जे काही प्रश्न असतील ते आपण या टोल नाक्यावरील जे काही मुलं असतील ते त्यांना विचारणार आहोत. हा बरवीचा टोल नाका आहे. आपण त्यांना आपला माईक देऊ. बोला. हा समृद्धी हायवे बरवी टोल नाका ना?
हो, बरोबर टोल नाका.
तुम्ही कुडालचे भावांनो?
आम्ही इथलेच आहे.
बरवीचेच आहे का?
अच्छा, हा.
तर हे टोल नाक्यावर जे म्हणजे टोल नाक्या म्हणल्यापेक्षा समृद्धीवर जे ॲक्सिडेंटचं प्रमाण होतं सगळ्यात जास्त, त्याला कमी करण्यासाठी आता सरकारनं काय काय योजना केलेली आहे सध्या?
हां, स्पीड लिमिट केलं आहे ना.
माईक जवळ जरा थोडा.
स्पीड लिमिट केलं आहे गाडीला.
स्पीड लिमिट केलंय.
120 पेक्षा जास्त नाही गाडी चालवायची.
त्याच्यानंतर
100च्या आसपासच चालायचं आणि टायरमध्ये हवा नायट्रोजन भरायची.
टायरमध्ये हवा नायट्रोजन भरायची.
नायट्रोजन. हम्म.
पुन्हा डबल.
बस एवढं असलं तरी.
आणि म्हणजे त्याचं टायमिंगचं कसं असतं, म्हणजे समजा आता आपण त्या म्हणजे आम्ही आता जालन्याहून आलो, आता इथं लोक यायला आपल्या समजा आम्ही 150 ना 160 ना जर आलो तर त्याच्यानंतर काय आहे इथं?
हां हां. हम्म. गाडीचं स्पीड लिमिट आहे 120.
हां,
तुम्ही जर जास्त स्पीडनं आले ना तर मग इथं मध्ये कळतं का ओव्हर स्पीड गाडी आली. मग
म्हणजे या कॅबिनमध्ये त्यांना कळून जातं की आपण बाबा खूप फास्ट आलो नाही तर आपल्याला फाईन बसतो.
हा, फाईन बसतो.
तर अशा प्रकारे आपल्याला त्यांनी माहिती सांगितलेली आहे. आणि समजा इथं काही ॲक्सिडेंट वगैरे झालं तर टोल नाक्याच्या हद्दीमध्ये जर असलं तर त्याची जबाबदारी कोणाची असते?
हा, ते आहे ना, फायर ब्रिगेडच्या गाड्या आहे इथं. हां, ॲम्ब्युलन्स आहे, पेट्रोलिंगची
कुठली बी अडचण आली तर
म्हणजे ज्या त्या टोल नाक्याची जबाबदारी असते का पूर्ण?
गाडी आहे. हां, काही झालं, अपघाती झालं ना काही, तर मग गाड्या जात्या मदतीला.
म्हणजे हां, असं आहे का?
हां,
तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला यांनी चांगली अशी माहिती दिलेली आहे. आता इथून आम्ही यांना विचारलं की बाबा आम्हाला कळसुबाई शिखरला जायचंय, इथून आम्हाला घोटीहून जायचं ना, कसं जायचं आता इथून आम्हाला पुढचा प्रवास कसा, कुठून एक्झिट घ्यायचं आम्हाला?
आता इथं एक्झिट घ्या तुम्ही. इथं बरवीर टोल एक्झिटला, या टोल नाक्याला.
बरवी टोलून एक्झिट झाल्यानंतर पुढून राईट टर्न मारायचा आहे
हां.
सिन्नर घोटी हवी लागेल.
घोटी हायवे. तर अशा प्रकारे आपण यांना विचारलंय आणि त्यांनी आम्हाला माहिती दिलेली.
हम्म.
आणि आपण आता मॉर्निंगला जो काही व्हिडिओ येईन आपला त्यामध्ये आपण भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
अशा प्रकारे मित्रांनो, आता सकाळचे 5 वाजून 25 मिनिटं झालेले आहे. तर आपण आता थोड्याच वेळात आपण कळसूबाई शिखर या ठिकाणी पोहोचणार आहोत. इथून 14 किलोमीटर, 9 किलोमीटर दाखवते, सॉरी. प्रकारे मित्रांनो, आपण भंडारदरा या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या वायफर मुळे चालू आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही, कारण वरून पाऊस चालू आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, फायनली आपण कळसूबाई शिखर या ठिकाणी पोहोचलेलो आहे. हे बघा, ही कमान आहे, इथे ट्रॅव्हल्स उभे आहे. थांबा, आपल्या प्रेक्षकांना जरा कमान दाखवू द्या. कमान दिसत नसेल मित्रांनो पावसामुळे तुम्हाला. ही अल्टो आपली संभाजीनगरची अल्टो आहे इथं. ही पुढं पाणी जात नाही वाटतं गाडी.
चिरगाय रोड उधर खड्डा हो गया बड़ा बड़ा.
रो भैया, गाडी जात नाही का समोर? जाते ना. फायनली मित्रांनो, आपण पोहोचलोय कळसुबाई शिखरला. तुम्ही पाठीमाग बघू शकता, हे कळसुबाई शिखर आहे. भावांनो, मी तुम्हाला दाखवतो किती मोठा पूर आलेला आहे. आता आपल्या तिकडं मराठवाड्यात तर इतकं पाणी नाही आहे. हे बघा, बघा पाठीमाग कळसुबाई शिखर आहे. समोर, पाठीमाग नाही, समोर कळसुबाई शिखर आहे. आपण त्या शिखरावर जाणार आहोत. बघा, वर शिखरावर खूप पाणी आहे. त्या पाण्याचा प्रवाह किती जोरानं वाहत आहे. वॉटरफॉल आहेत, बघा शकता तिकडं.
इसमें तो आदमी भाई जाएगा.
बघा तिकडं वॉटरफॉल.
तेरा एक एक नगारा ले मेरा एक सेल्फी और इसका रख दे स्टेटस.
माणूस मला लयदा म्हणतो फोटो काढा, फोटो काढा. कसा जिम मारतोय माणूस बघा एकदा. ये मेरा भाई, ये मेरा भाई, या. अशा प्रकारे मित्रांनो, हा पावसाचा आनंद आम्ही घेत आहोत. वरून असा पाऊस चालू आहे, तुम्ही बघा. आणि माझा रेनकोट कसा वाटला तुम्हाला बघा. इथं आम्ही आता हा 200 रुपयाला घेतलेला आहे. मला आता या गाडीत जायचंय. झापूक झुपूक झापूक झुपूक गाडी. हे आमच्या बुवानी तोंड धुतलेले. हे बघा अकाउंटंट.
तुमची दाढी अर्ध तर दाढी होती, सगळी साबण लागलेली आणि तुम्ही ओले चकपक दिसा लागले. फेसवॉश विश्वास लावून आले.
बोला काय दोन शब्द प्रेक्षकांना आपल्या.
आम्ही दात घासीत आहे आता.
कसा सफर कसा झालेला आहे रात्रीचा?
एक नंबर.
कुठे आलेले आपण आता?
कळसुबाई शिखर.
भाऊ रोडवर तोंड धुताय. भाऊ, जर गाडी जर आली तर मागच्या बम मध्ये जा, बम पुढं. मित्रांनो, हा सफर चालू झालेला आहे. आता आपण माईक यासाठी नाही लावलेला आहे की पाण्या पावसाचे दिवस आहे. इथं बघा, अक्षय सेठ आहे.
Hi sir.
Hi sir.
Hi guys.
तर आपले मित्र आहे, काय म्हणते एकदा नक्की तुम्ही ऐका त्यांचं म्हणणं, काय म्हणते ते आपल्याला. कळसूबाई शिखर काय करायचंय?
चालत जायचं आहे, यंगत जायचं, यंगत जायचं.
हा, यंगात यंगात जायचंय, कळसूबाई शिखर यंगायचे यंगायचे.
हे आमचे मित्र, हे बघा कसा बसला फोन. हे आमचे मित्र आणि हे आमचे सापडलेले सर.
चला मित्र, कळसूबाई शिखरला चला.
Bhandarge पाटील कुठे गेले?
आमची गाडी फसलेली आहे मित्रांनो. हे पहा गाडी, अशा प्रकारे आमची गाडी फसलेली आहे. येऊ द्या अलीकडे, येऊ द्या तिकडे माताडे, अलीकडे येऊ द्या, येऊ द्या इकडे, येऊ द्या, येऊ द्या इकडे. ही आपली गाडी मातीमध्ये बसली होती. आपण कळसूबाई शिखराकडे जात आहे मित्रांनो. हे बघा असे मस्त वातावरण झालेले आहे. बघा किती उंच आहे वर जायला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपण आता चाललेलो आहे कळसूबाई शिखरला. कसा नजारा आहे सगळं कळसूबाई शिखर. 4.5 तास लागतात वर जायला. तुम्ही नक्की बघा. हे बघा पाणी आहे, हे बघा फॉलचं पाणी येते, वॉटरफॉल.
हे मुसन वाटा आहे.
चला,
या गाडीत नाव सांगा द्यायला.
या गाडीचं नाव काय सांगा? हा, Eco Mercedes.
E commerce.
आपले तालुका आहे, जिल्हा अहमदनगर आहे आणि या बारी गावाच्या बाजूलाच असलेले कळसूबाई. अशा प्रकारे इकडं पावसाचा परिसर असल्यामुळं असे कौलारूचे घर आहेत, बघू शकता तुम्ही, असे घर आहेत कौलारूचे. हे बघा, तर असे कौलारूचे घर आहे, अतिशय पाण्यामध्ये आहे इकडं. आणि इकडं भाताची शेती केली जाते मित्रांनो. पाठीमागं कळसूबाई शिखर आहे, आपण आता तिकडं जाणार आहे. बारी गाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मित्र, काय नाव सर तुमचं? महेश महेश भान. हे सगळे आपले नगरचे मित्र आहे, अहिल्यादेवी होळकर नगर. बघा आमचे भाऊ आता वल्ले झालेले, केस वाळवत आहे. भाऊ किती वर्षाचे केस आहे तुमचे? 2 वर्षाचे केस आहे. कोणतं तेल लावता भाऊ तुम्ही?
आदिवासी हेअर ऑइल.
आदिवासी हेअर ऑइल लावतात. इथं आल्यावर तुम्हाला कसं वाटलं?
एकदम मनासारखं जे वातावरण पाहिजे ते.
जे वातावरण पाहिजे, नेमकं काय साठी पाहिजे तुम्हाला हे वातावरण?
अरे ते मला आवड आहे असं वातावरण बघण्याची.
हा, नेमकं कोणासोबत आवड आहे तुम्हाला?
आता सिंगल असल्यामुळे ते मी गोष्ट सांगू नाही शकत.
भाऊ तुम्ही काही सांगू शकता का?
मी पण सिंगल आहे त्याच्यासारखा आणि ते दुःख आम्ही दोघं जाणू शकतो फक्त.
अरे सिंगल आहे भाऊ.
मी बी हे हा मी गॅस काढायलो.
गॅस आहे, तुमचं नाव सांगा ना. द्या इकडे गॅस, द्या माझ्याकडे.
मी वस्ताद कुक मास्टर.
वस्ताद कुक मास्टर.
ते हातात धरा पाणी इथं.
हे बघा हा मित्रांनो, याला लय फोटो काढायचा नाद आहे. चेहऱ्याने जरी काळा असला तरी फोटो हा गोरा दिसतो.
आनंद खातो मी एकच होतो.
भाऊनी चॉकलेट आणलेले, आनंद पुडी आहे. आता मॅगी बनवणार आहे नाश्त्यासाठी. आता हे सगळा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अतिशय मजेशीर व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. कळसूबाई शिखरला आणखीन जायचं बाकी आहे. हा भाऊ ओके म्हणतोय. भाऊचं नाव सांगा.
देवाशिष कुहिरे.
देवाशिष ठाकूर आले.
कुहिरे.
इकडे आणा तो.
अशा प्रकारे मित्रांनो आपला गॅस लागत आहे.
चांगलं आहे ना तिथं वल्ल्यात पुढं संतोष लावून देईन गॅस. अय आशिष, हे ठेव ना गाडीत. अय आशिष,
अशा प्रकारे मित्रांनो स्वयंपाकाची तयारी चालू आहे. शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ बघा. ह्यो माणूस का फोटो काढून राहिला काय? अशा प्रकारे पातेलं घेतलेलं सगळं धुवून घेतलेलं मित्रांनो.
इथं वायाला पाणी चाललं, बघून भरून न्यायचं आहे आपल्याला. लावा ना, बघून भरून न्यायचं ना.
हा चालू.
चला मित्रांनो, आपण आता मॅगी बनवणार आहे एवढ्या मोठ्या पातेल्यामध्ये. तर नमस्कार सर, तुमचं नाव सांगा आमच्या प्रेक्षकांना.
प्रदीप शिंदे,
प्रदीप शिंदे. नेमकं तुम्ही आता कुठं आलेले?
kalsubai शिखर.
मग तुम्हाला असं वाटत नाही की थंडगार वातावरणात कोणी सोबत असायला पाहिजे? तुमच्या चेहऱ्याला पाहून वाटतच नाही कसं. हा तुमचं येईन बी कोणी म्हणून. हा आहे का नाही? इतकं हसू नका बावळ्यासारखं, त्याच्यामुळे तुम्हाला पोरी भेटणार.
तुमच्यासारखे व्हिडिओ टाकी ते काय भेटन?
कोई फोटलेली, मसाला टाकलेला आहे, अर्धा बाकी अर्धा टाकी दे.
अर्धा पण झाला, अर्धा
अरे द्या टाकून अर्धा कशाला, काय काय घरी नाही का त्याला आता उरलेला. मॅगी पहिला घास घेतला जरा, त्याच्यामुळे असं झालं. अतिशय टेस्ट झालेली मॅगी. मॅगीची टेस्ट कशी वाटली तुम्हाला?
खूप छान.
अक्षय सर तुम्हाला कशी वाटली?
एक नंबर,
एक नंबर मॅगी झालेली. कशी वाटली मॅगी?
मॅगी अत्यंत चविष्ट, चवदार.
चवदार झालेली आहे. मागं बघा, एक हळूहळू कशी झाली रे?
एक नंबर.
कडक झालेली आहे.
एकच नंबर.
आणि मित्रांनी सांगितलं का शंभू मेन्स वेरून आझाद मैदानाहून हे जॉकेट त्यांनी खरेदी केलेले आहे. भाऊ कसं आहे जॉकेट?
एकदम
भारी आहे, टकाटक जॉकेट घेतलेले यांनी. तर नक्की तुम्ही जालन्यातून शंभू मेन्सवरून खरेदी करायचा आणि तर सगळं शंभू मेन्सवेअर अभियान राबवतोय. म्हणजे कुठं गेला तर आपण सगळं स्वच्छ जागा ठेवली पाहिजे. आपण इथं खाल्लेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण एक कचरा आता बाजू साईडला टाकणार आहे. चला, याची विल्हेवाट आपण चांगल्या ठिकाणी लावणार आहे.
भाऊ, याच गावचे का तुम्ही? तर भाऊने सांगितलं या ठिकाणी टाका म्हणून या ठिकाणी टाकलेले आपण. ते कसं खताचा उपयोग केला जातो त्याचा. तर चला मित्रांनो, आता करा पण.
अतिशय टेस्ट मॅगी झालेली आहे. सर्वजण आस्वाद घेतो आम्ही तिचा.
आता आपण डायरेक्ट सेकंड पार्ट, हा इथं लोक आपला पहिला पार्ट असणार आहे, हा दुसरा पार्ट हा कळसूबाई शिखरचा असेल आमचा. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. चला.
हे 100 ब्लॉग्स सबस्क्राईब करा. Thank you.
सफा सफा.